नागपुरातल्या गणेशपेठ पोलीस ठाणे हद्दीत एका चहा विक्रेत्याला रात्रीच्या वेळी लुटण्यात आलं होतं. पोलिसांनी तत्परतेनं कारवाई करत दोन लुटारूंना अटक केली असून त्यांच्या तिसऱ्या साथीदाराचा शोध सुरू आहे.
मिळालेल्या माहितीनुसार पीडित चहा विक्रेत्याचं नाव कमलेश दुबे असून ते रामेश्वरी परिसरात राहतात. रात्री सुमारे साडे अकरा वाजता दुकान बंद करून ते सायकलनं घरी जात होते. मोक्षधाम चौकाजवळ तीन अज्ञात तरुणांनी त्यांना अडवलं आणि कमलेश यांना मारहाण करत चाकूचा धाक दाखवला आणि त्यांच्याकडील रोख रक्कम हिसकावून ते पळून गेले. घटनेची माहिती मिळताच गणेशपेठ पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. पोलिसांनी अमन कालीनाथ आणि सोहेल तांडेकर या दोघांना अटक केली, तर त्यांचा तिसरा साथीदार फरार आहे. तर अटकेतील दोघांचीही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे.
तिघांनीही फिर्यादीला तिथे मोक्षधाम चौकामध्ये एकटे पाहून आणि त्यांच्या सायकलची चैन तुटलेली पाहून त्यांना थांबवलं आणि त्यांच्या गळ्याला चाकू लावून काय पैसे असेल ते काढून दे असं सांगून त्यांच्या खिशात बाराशे रुपये जे चहा विक्री व्यवसाय केला होता त्यांनी ते बाराशे रुपये हिसकावून घेतले आणि फिर्यादीला मारून हाकलून दिलं. फिर्यादीने पोलीस स्टेशन गणेशपेठ येथे रात्री साडेबाराच्या दरम्यान तक्रार दिली. ही जी गाडी वापरली होती ॲक्टिवा, ती गाडी त्यांना दिसून आले नाही पेट्रोलिंग करत असताना. तात्काळ अशा आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावरून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे. यातील आरोपीच्या विरुद्ध यापूर्वीही जबरी चोरी आणि मारामारीचे गुन्हे दाखल आहेत. इमामबाडा पोलीस स्टेशन, त्यानंतर अजनी पोलीस स्टेशन अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.